नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्या समोर आज काळकाम वेगाचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मुलांनो, जर ए हा एक काम 20 दिवसात करतो व बी हा तेच काम 30 दिवसात करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात संपवतील? तर मुलांनो, अशा प्रकारचा प्रश्न पाहता कसा सोडवायचा आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? दोघे मिळून ते काम किती दिवसात सोडवतील. तर मुलांनो, दोघे मिळून मग आपल्याला काय करायचंय? याचा एक फॉर्म्युला असतो, पहिल्या व्यक्तीचे दिवस गुणिले दुसऱ्या व्यक्तीचे दिवस आणि भागिले त्या दोन व्यक्तींच्या दिवसांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. मग मुलांनो, पहिल्या व्यक्तीचे दिवस 20 आहेत म्हणून मी इथं 20 घेतले, गुणिले दुसऱ्या व्यक्तीला 30 दिवस लागतात म्हणून गुणिले 30 करा आणि भागिले त्या दोघांची बेरीज करा. मुलांनो, 20 अधिक 30 म्हणजे किती होतात? 50. तर मुलांनो काय करायचं, फक्त भाग द्यायचा आहे. 0 गेला 0 गेला, 5 1 5 आणि 5 चौक 20 आणि शिल्लक राहिलं 4 आणि 3 मुलांनो, म्हणजे 4 त्रिकी झाले 12. म्हणजे अशा प्रकारे जर दोघे मिळून सोबत कामाला लागले तर ते काम ते 12 दिवसामध्ये संपवतील. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला काय करायचा आहे, शॉर्ट ट्रिकने सोडवायचा आहे.